नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांना दरमहा एक हजार रुपये मिळणार आणि त्यासोबतच पाच वस्तू मोफत मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड संदर्भात ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांना दरमहा मिळणार एक हजार रुपये आणि या पाच वस्तू मोफत. आपल्या भारत सरकारने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून रेशन कार्ड धारकांसाठी अनेक नवीन सुविधा आणि योजना सुरू केल्या आहेत. या योजनेमुळे देशातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. रेशन कार्ड आता केवळ ओळखपत्र म्हणून नव्हे तर विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी एक महत्त्वाचे साधन बनले आहे. यामुळे कुटुंबांना आर्थिक सुरक्षा आर्थिक सुरक्षा मिळण्यास या ठिकाणी मदत होत आहे. बघा पुढे अपडेट कशा पद्धतीने आहे. मोफत धान्याची सोय. सरकारच्या आपल्या सरकारच्या या नवीन धोरणानुसार प्रत्येक पात्र रेशन कार्डधारक या कुटुंबाला दरमहा मोफत धान्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रत्येक कुटुंबाला पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू हे पूर्णपणे विनामूल्य मिळणार आहे. या मोफत धान्याव्यतिरिक्त आवश्यकतेनुसार अतिरिक्त धान्य अत्यंत स्वस्त दरात खरेदी करता येईल. तांदूळ तीन रुपये प्रति किलो आणि गहू दोन रुपये प्रति किलो या दराने या ठिकाणी मिळणार आहे. आणि या सुविधेमुळे गरीब कुटुंबाच्या एकूणच गरीब कुटुंबाच्या मासिक खर्चात लक्षणीय घट होणार आहे. दर्जेदार धान्य मिळाल्याने कुटुंबातील सदस्यांचे पोषण आणि आरोग्य सुधारण्यास मदत होईल. विशेषतः ज्या कुटुंबांना दैनंदिन जीवनात अन्नासाठी संघर्ष करावा लागतो आणि त्यांच्यासाठी ही योजना वरदान ठरेल असे देखील या ठिकाणी म्हणता येईल. बघा, एकत्रित आर्थिक लाभ. या रेशन कार्ड धारकांना विविध योजनांमधून मिळणाऱ्या एकत्रित फायद्यांचा विचार केल्यास दरमहा हजारो रुपयाची बचत होते. एकूणच one nation one ration card या योजनेमुळे देशातील कोणत्याही भागात राहणाऱ्या कामगारांना स्थानिक पातळीवर रेशन मिळू शकते. यामुळे स्थलांतरित कामगारांना प्रवासाचा वेळ आणि खर्च वाचतो, जो एक महत्त्वपूर्ण अप्रत्यक्ष आर्थिक लाभ आहे. बघा, उज्ज्वला योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारकांना एल पी जी सिलेंडर अनुदानित दरात मिळते आणि यामुळे स्वयंपाकावरील खर्चात मोठी बचत होते आणि कुटुंबाचे एकूणच कुटुंबाचे मासिक बजेट व्यवस्थित राहते. आयुष्यमान भारत या योजनेत प्राधान्य मिळाल्याने पाच लाख रुपयांपर्यंत मोफत वैद्यकीय उपचार मिळतात आणि गंभीर आजारांच्या वेळी हा लाभ कुटुंबांना आर्थिक संकटातून वाचवतो.
बघा, आरोग्य आणि विमा संरक्षण. आयुष्यमान भारत योजनेमध्ये रेशन कार्ड धारकांना विशेष प्राधान्य दिले जाते. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य मोफत आरोग्य सेवा मिळते. हृदयरोग, कर्करोग किंवा इतर गंभीर आजारांवर उपचार घेताना या योजनेचा मोठा उपयोग होतो. यामुळे गरीब कुटुंबांना आर्थिक ताण न घेता योग्य उपचार मिळू शकतात. प्रधानमंत्री मातृवंदना जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत पात्र रेशन कार्डधारकांना दोन लाख रुपयापर्यंतचे जीवन विमा संरक्षण मिळते. कुटुंबातील मुख्य कमावत्या व्यक्तीच्या दुर्दैवी मृत्यूच्या वेळी हा विमा लाभ कुटुंबाला तात्काळ आर्थिक आधार प्रदान करतो. या योजनेमुळे कुटुंबाची दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित होते आणि संकटाच्या काळात मोठा आधार या ठिकाणी मिळतो. बघा, पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे काय आहेत? या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने गरीब कुटुंबातील असावे किंवा बी पी एल यादीत नोंदणी केलेली असावी. मंजू मजूर आणि स्थलांतरित कामगारांना या योजनेमध्ये विशेष प्राधान्य देण्यात येते. अर्ज करताना आधार कार्ड, रेशन कार्ड आणि कुटुंबातील सदस्यांची माहिती, उत्पन्नाचा पुरावा आणि अडीक अलीकडील छायाचित्र आवश्यक आहे. या योजनांबाबत अधिक माहितीसाठी आणि अर्ज करण्यासाठी नजीकच्या म्हणजे जवळच्या सरकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि अधिकृ अधिकृत जी माहिती आहे ती सरकारी वेबसाईटवर देखील संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकणार आहे. आणि आपल्या हक्काची माहिती घेऊन योग्य वेळी या योजनेचा लाभ घेणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, सरकारच्या या योजनेमुळे एकूण सरकारच्या या योजनेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यास खरोखरच मदत होत आहे. मोफत रेशन धान्य, आरोग्य सुविधा आणि विमा संरक्षणामुळे कुटुंबाचे दैनंदिन जीवन हे अधिक सुरक्षित झाले आहे. या सुविधांचा योग्य उपयोग करून कुटुंबे आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे राशन कार्ड धारकांना दरमहा एक हजार रुपये आणि या पाच वस्तू मोफत कशा पद्धतीने मिळतात याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तोपर्यंत धन्यवाद.